जय श्री कृष्ण श्रोते हो, अध्यात्म मराठी या मराठी चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अध्याय २ श्री विष्णूंनी श्रीकृष्ण अवतारात जन्म घेण्याचे देवांना दिलेले आश्वासन व वसुदेव देवकीचा विवाह आणि कंसाकडून देवकीच्या ६ पुत्रांचा वध. श्री हरिविजय ग्रंथाच्या मागील पहिल्या अध्यायामध्ये आपण मंगलाचरण व पृथ्वीवर दैत्य माजल्याने पृथ्वीने ब्रह्मदेवास देव अवताराची प्रार्थना केली हे आपण पाहिले. आता पुढे अध्याय दुसऱ्यामध्ये स्वर्गातले सर्व देव, ऋषी, प्रजाजन आणि गायीच्या रूपात प्रकट झालेल्या वसुंधरेला घेऊन ब्रह्मदेव स्वतः क्षीरसागरात शांतपणे पहुडलेल्या भगवान श्री विष्णूंकडे गेले व त्यांची अंतःकरणपूर्वक पूजा केली, मनापासून स्तुती केली. ब्रह्मदेवाने श्री विष्णूकडे करुणा भाकली की ह्या भयंकर राक्षसांपासून ह्या पृथ्वीचे रक्षण कर, स्त्रियांची अब्रू राख, देवलोकीच्या देवाचे ऋषीमुनींचे रक्षण कर. तेव्हा ब्रह्मदेवाने वारंवार भाकलेल्या करुणेमुळे क्षीरसागरात शब्द घुमू लागले. घाबरू नका, घाबरू नका देवांनो, माझ्या प्रियजनांनो आणि हे वत्सल गोमाते, मी यादव कुळात वसुदेव व देवकीच्या पोटी जन्म घेणार आहे. तो माझा श्रीकृष्ण अवतार असेल. हा शेष माझा थोरला भाऊ बळीभद्र व देवी लक्ष्मी रुक्मिणी होईल व देवांनो, तुम्ही सर्व यादववीर व्हा. तेव्हा जसे चुकलेल्या बाळकाला आपली आई भेटते व त्या बालकाला जसा आनंद होतो की जसे लक्ष्मणाचे प्राण वाचविण्यासाठी जसे हनुमंताने द्रोणागिरी पर्वत उचलून आणला तेव्हा तिथल्या वानरांना जसा आनंद झाला तसा आनंद श्री विष्णूच्या शब्दांनी सर्व देवांना झाला. मथुरेमध्ये जेव्हा राजा उग्रसेनाचे राज्य होते. मथुरेमध्ये तेव्हा राजा उग्रसेनाचे राज्य होते. त्याच्या मुलाचे नाव कंस आणि मुलीचे नाव देवकी होते. मथुरेच्या राज्यात शूरसेनाचा मुलगा वसुदेव राहत होता. तेव्हा अत्यंत शूर, सज्जन आणि गरीब स्वभावाच्या वसुदेवाबरोबर राजा उग्रसेनाने देवकीचा विवाह करण्याचे ठरविले. देवकीचा थोरला भाऊ कंस हा दुरात्मा होता. तो प्रजेवर अत्याधिक अत्याचार करीत होता.
आपले वडील म्हणजे राजा उग्रसेनाचे राज्य त्याने बळाने बळकावून घेतले होते. उग्रसेनाने ठरवल्याप्रमाणे वसुदेव व देवकीचा विवाह होतो. तेव्हा आपल्या बहिणीवर म्हणजे देवकीवर अफाट प्रेम असल्याकारणाने कंस बहिणीच्या लग्नात चांगलाच पुढाकार घेतो व वसुदेव देवकीला रथात बसून स्वतः सारथी होऊन त्यांची वरात काढतो. तोच रथ थोड्या अंतरावर जाताच आकाशात देववाणी होते. हे कंसा निर्दयवा, देवकीचा आठवा पुत्र तुझा वध करेन. हे ऐकून कंस संतापाने बेभान होतो व देवकीच्या वेणीला धरून रथाखाली खेचतो. हातातले शस्त्र काढून देवकीच्या मानेवर ठेवतो. तेव्हा अत्यंत करुण स्वरात देवकी बोलते की हे बंधुराजा, यात माझा रे काय अपराध, माझा वध करू नकोस. वसुदेव कंसापुढे हात जोडतो व म्हणतो की मला मुलगा झाल्या क्षणी मी तुला आणून देईन, तू देवकीचा वध करू नकोस. तेव्हा वसुदेवाचे बोलणे ऐकून कंस माघार घेतो, देवकीचा वध करत नाही, पण वसुदेव व देवकीला बंदिवासात टाकतो. दिवसामागून दिवस जातात व देवकीला सुंदर मुलगा होतो. वसुदेव मुलाचे दर्शन घेतो व म्हणतो, बाळा, तुला मरण हे जन्मताक्षणीच आले बाबा, चल. असे म्हणत त्या गोंडस बाळाला तो कंसाकडे घेऊन जातो. कंस मुलाकडे बघतो व क्षणभर त्याच्या मनात प्रेम निर्माण होते व तो प्रधानाला म्हणतो की जो आठवा पुत्र होईल तो माझा शत्रू आहे, मग मी या 7 जणांना कशाला मारू? असे म्हणत तो वासुदेवाला ते बाळ परत करतो. तेव्हा वसुदेव आनंद होतो. पण त्याला मनामध्ये फार नवल वाटते की कंसाने मूल परत दिले, हे तर हालाहाल म्हणजे विष हे गोड झाल्यासारखेच आहे की अग्नी शीतळ व्हावा म्हणजे अग्नी शांत व्हावा असे आहे. इतक्यात देवर्षी नारद कंसाच्या दरबारात येतात आणि म्हणतात की अरे कंसा, देवकीचा मुलगा तू कशाला परत केलास? अरे देवांची मोजण्याची तरा ही उपराटी आहे, ते शेवटून मोजायला लागतील. म्हणजे हा पहिला मुलगा कदाचित आठवा निघेल. कंसाला नारदाचे म्हणणे पटते. तो देवकीकडे तरातरा जातो आणि त्या मुलाला तिच्या कुशीतून घेऊन दगडावर आपटून ठार मारतो. अशी ओळीने 6 मुलं तो ठार मारतो. आता कंसाचे पापाचे घडे ओथंबून वाहू लागतात. गायी ब्राह्मण तर गांजून जातात. तेव्हा श्री विष्णूच्या लक्षात येते की आता अवताराची वेळ झाली आहे. पुढील कथा आपण पुढच्या अध्यायामध्ये म्हणजे तिसऱ्या अध्यायामध्ये श्रवण करूया. माझे व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर व कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्री कृष्ण.